संस्था, या संस्थेच्या माध्यमातून आयोजित आजच्या या कार्यक्रमास उपस्थित आपण सर्व शिवप्रेमी बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागची भावना आणि भूमिका याबद्दल वक्त्यांनी थोडक्यात माहिती दिलेली, सांगितलेली आहे. मागच्या वर्षी याच दिवशी एक वर्षभरापूर्वी आपण इथे एक अशाच पद्धतीचा कार्यक्रम घेतला आणि त्यानिमित्ताने मी लिहिलेली एक पुस्तिका आपण प्रकाशित केली. बहुतेक जणांना ती वाटप केलेली होती. काही लोकांनी ती वाचली, नंतर मला फोनही केला. बहुतेक सर्वांनी वाचली असेल. त्यावेळेस उपस्थित असलेल्या आणि नसलेल्यांना आपण ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला की पुढील वर्षभर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील त्यांचं कार्य, त्यांचे विचार त्यांनी दिलेलं आहे. आपल्याला हे स्वराज्य याच्याबद्दलचं चिंतन करावं, मनन करावं आणि आज छत्रपती शिवाजी महाराज आले तर आपल्याला काय करता येईल ही आपली अपेक्षा वेगवेगळ्या पद्धतीने मांडावं. वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, सार्वजनिक पातळीवर वर्षभर हे कार्यक्रम सुरू राहावे अशी आपली सगळ्यांची एक अपेक्षा होती किंवा मला तरी तसं वाटत होतं. पण मला वाटतं आपल्या शाळेतच झालेलं नाही बीड, बरोबर आहे? चेक केले का तुम्ही पूर्ण वर्षभरात काही कार्यक्रम? सांगा, हो का नाही? काही केले? काय कार्यक्रम केले? नसतील केले आणि केलेही असतील तरी आता पुढचं वर्षभर किमान 7-8 तरी कार्यक्रम असे झाले पाहिजेत ज्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांचं नवीन कार्य लोकांसमोर गेलं पाहिजे, समजलं पाहिजे आणि माहिती झालं पाहिजे. जे चुकीचं होतं, वाईट होतं, आपल्याला आवडत नाही, आपल्या विरोधात होतं, ज्यामध्ये आपलं कल्याण नाही, अशा बाबी होत राहतात, होत जातात, चालू राहतात. त्यांचा विरोध करणे हा स्वाभाविक आणि स्वभाव धर्म आहे. परंतु केवळ तेवढ्यानेच ते सगळं भागत नसतं. तर चांगलं टिकून राहायचं असलं तर सातत्याने काही ना काहीतरी आपण पुन्हा लोकांपर्यंत गेलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे, तर हे तसं राहील. म्हणून त्यासाठी सातत्याने शाळेचं असेल, आता नवीन मुद्दा मागच्या वेळेस मला वाटतं 2 वर्षापूर्वी की 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस केंद्र सरकारचा नवीन करिक्युलम आलं, 2020चं शिक्षण धोरण आलं, त्यावरही आपण चर्चा केली. आता नवीन राज्य सरकारचं शैक्षणिक धोरण आणि त्याच्याबद्दल अभ्यासक्रमाची एक पुस्तिका आली, त्यावरही चर्चा केली. तुम्ही सर्वजण शिक्षक असणार आहेत म्हणून मला अपेक्षा होती की तुम्ही काहीतरी यावर सातत्याने बोलत राहाल, करत राहाल. आपल्या संस्थेचं काहीतरी एक वेगळं असं एक रूप आहे, आपली काही एक वेगळी ओळख आहे, आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने काही करत असतो. कुठलंही म्हणजे आज हे शिक्षण धोरण आलं यातच नाही, तर जेव्हा जेव्हा वेगळ्या वेगळ्या शिक्षणाच्या बद्दलच्या समित्या आल्या, नवीन नवीन त्याच्यावर चर्चा झाली, शिक्षणाचे आयोग आले, त्या प्रत्येक आयोगाने पैसा, सुविधा ह्या सगळ्या सरकारी जबाबदाऱ्या जरी सरकारने सांभाळल्या तरी प्रत्यक्षात शिक्षक, शिक्षक म्हणजे शिक्षक आणि शिक्षिका दोन्ही, हे जोपर्यंत विद्यार्थ्यांना अत्यंत प्रखरपणे, जीवाभावाने, स्पष्टपणे आणि आपल्या लेकरासारखं समजावून सांगत नाही, शिकवत नाही, तोपर्यंत या सगळ्या बाबींना काही अर्थ नाही. त्यामुळे शिक्षक हा यापूर्वी अनेकदा सांगितलंय, तुम्हाला सगळ्यांना पाठ झालेला आहे की मायबापापेक्षाही कोणावर विश्वास असेल पोरांचा तर तो किमान शालेय शिक्षणापर्यंत हा शिक्षकावर, शिक्षिकेवर असतो. त्यामुळे शिक्षक आणि शिक्षिका हे जोपर्यंत स्वतःला पूर्णत्वाने, पूर्ण पद्धतीने तयार करत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना किंवा शिक्षणाला काही अर्थ नाही. एकाच वर्गात 40-50 मुलं असतात. जसं बी असतं, वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. आज सीड कंपन्या आहेत, काही बी एकदम चांगलं असतं, अडीअडचणीत सुद्धा ते उगवत जातं. बाकीचं बी सगळ्या सुविधा सारख्या जरी असल्या तरी त्याला पाहिजे तशा पद्धतीचे कणसं लागत नाही किंवा पाहिजे तशा पद्धतीचं पीक येत नाही. याचा सगळ्या वेगवेगळे जे काही विद्यार्थी असतात त्यांच्या क्षमता वेगळ्या वेगळ्या असतात, हे तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे.
तुमच्या कमी अधिक प्रमाणात जसे शिक्षक सगळे सारखेच आहेत का? शिक्षकांचा दर्जा सारखाच आहे का? तुमच्यातही कोणीतरी आदर्श शिक्षक होतो, कोणीतरी मध्यम असतो, कोणीतरी अजून पुढे जातो, पण तुम्हाला पगार सारखेच मिळतात ना? अर्थात आदर्शवाल्याला काही एखादी काय म्हणतात ती वाढ मिळत असेल, बाकी तर सगळं सारखंच मिळत आहे. मग तसा विचार केला तर विद्यार्थी सुद्धा वेगळे वेगळे जरी येत असले तरी शिक्षकाची जबाबदारी ही आहे की त्या सगळ्या विद्यार्थ्यांची क्षमता विकसित करून त्यांना एका बरोबरीने आणलं पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी कदाचित काही विद्यार्थ्यांचे काही आपल्याला वेगळ्या अशा पद्धतीचे काही सद्गुण गुण म्हणा काही दिसत असतील तर त्याच्याकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे, त्यांना कुठेतरी पाठवलं पाहिजे. तसं काही होत नाही. सब घोडे 12% अशा पद्धतीचं आपलं झालेलं आहे. आणि म्हणून मधून मधून आता मी म्हणा की आम्ही दोघे नवरा बायको म्हणा मरत नाही म्हणून तुमच्या समोर सध्या आहे. आणि तुम्हाला बऱ्याच जणांना आता एक कधी मरतील अशी वाटत असेल, पण मला काही तशी जायची गडबड नाही. तुम्हाला पाठवून वगैरे जाईल मी, अशी काही माझी आयडिया नाही आहे. तर हे असे कार्यक्रम घेऊन आता तुम्ही म्हणजे अगदी लादल्यासारखं आलेले आहे तिथे. मला काही एवढं समजत नाही का मी दररोज लाखो लोकांमध्ये वावरणारा माणूस आहे. मोले घातले रडाया नाही हसू नाही माया, अशी तुमच्या सगळ्यांची परिस्थिती आहे. बरोबर आहे डॉक्टर सत्येंद्र भुसारी? काही नाही, म्हणजे आज सुट्टीचा दिवस, सगळं काही हे ते राष्ट्रीयता राष्ट्रीयत्व अमकं तमकं हे सगळं बोलत असतं. मग धोने सर म्हणाले तुम्ही शिक्षकच आहेत ना, की सध्या काय चाललं काय नाही, ह्या निवडणुकीमुळे असं झालं तसं झालं वगैरे वगैरे. पण हे एका दिवसात ते नाही चालत ना. सातत्याने तुम्ही शिक्षक शिक्षिका ना, तुमच्या घरादाराच्या बाहेर बाहेर जिथे कुठे जात असाल हे दररोज जोपर्यंत प्रबोधन तुम्ही चालू ठेवत नाही, केवळ प्रसंगानुरूप एखादं कीर्तन घेतलं, आलो संधी मिळाली म्हणून बोललं आणि घरी गेल्याला प्रबोधन म्हणत नाही, तर पूर्णकालीन भिडेला त्यापूर्वी सांगितलं, भिडेच्या विरोधात वाटेल ते बोलण्याचा अधिकार तुम्हाला असला तरी भिडेच्या पायाजवळ बसण्याची सुद्धा लायकी आपली आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या भिडेचं आयुष्य काय असेल, माझ्यापेक्षा एखाद वर्षाने कमी अधिक असेल, 80 वर्षाचं असेल, 15-20 वर्षाचा असला पासून तो बाहेर पडला, समजा 50 वर्ष झाला, गेले 50 वर्ष त्यांनी घरदार सोडलं, संसार सोडला, पायातली चप्पल काढली, कुठे झोपतो कुठे काय करतो काही माहिती नाही, पूर्ण वेळ तो शिवाजी महाराजांची बदनामी करण्यासाठी, समाज बिघडवण्यासाठी, समाजात एक निर्माण करण्यासाठी तेच पुरंदरेने केलं. कोण आहे आपल्याकडे असा एक एक कोणी दाखवा की शाळा सुटल्यानंतर घरदार संसाराच्या पलीकडे समाजासाठी कोणीतरी काही केलंय असं? की आता मागच्या वर्षी हेही सांगितलं होतं मी की मोठमोठे जाहीर कार्यक्रम व्हावेत अशी माझी अपेक्षा नाही, पण प्रत्येकाने आपल्या घरात जसं दिवाळी दसरा साजरे करतात, होळी साजरी करतात, पोरं ते रंग फेकतात एकमेकाच्या, धुळवड साजरी करतात, अशा पद्धतीने शिवराज्याभिषेक असेल, शिवजयंती असेल, हे जर आपण साजरं करू शकलो तर बरं होईल. तर ते तसं होत नाही. इथे बोलणार आता पांडुरंग पाटील बरंचसं काहीतरी हे असं 56 इंची छाती करून मोठे मोठे आवाज वाढवून काही करावं. त्या आपला काय नितीन बानगुडे एक स्टाईल निर्माण केली, काही दिवस तेच आपण काहीतरी करत राहिलो दिसत. आम्ही काय बोलतो, काय सांगतोय, काय करतोय हे शेवटच्या सर्वसामान्य मुला मुलीला, स्त्री पुरुषांना, समाज घटकाला ते समजलं पाहिजे, त्याच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे आणि ते त्याच्या जीवनात त्याला कृतीत आणण्यासाठी त्याला ते बळ मिळालं पाहिजे, हा महत्वाचा भाग. त्यामुळे शिवराज्याभिषेक तर शिवराज्याभिषेक आहे, जसं राष्ट्रीयता राष्ट्रीयता आपण सांगतो आहे, मग भिडे मोदी किंवा यांची राष्ट्रीयता त्यावेळेस टोकाची होते, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची राष्ट्रीयता झाली. पण हे जर तुम्ही सांगणारच नाही, बोलणारच नाही, नुसतं विराट आपल्यापैकी 99.5% लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, जीवनकार्य हे माहीतच नाही, समजलेलंच नाही, कोणी ऐकलेलंच नाही. तर पुस्तक विकत घेऊन वाचावं लागतं आणि दिलेली पुस्तकही वाचून पुन्हा त्याच्यावर आपल्याला काही प्रतिक्रिया करावी लागते. आपल्यामध्ये काही अजून विशेष फरक पडलेला नाही. आणि त्या अंगाने या संस्थेच्या माध्यमातून मी काही प्रयत्न करून बघितले आणि काय होतं शेवटी छत्रपती शिवाजी महाराज असतील, कोणी असेल, शेवटी कंटाळून जातो तो राज्यकर्ता. मोदीचं अभिनंदन केलं पाहिजे की 10 वर्ष काढूनही पुन्हा 15 वर्ष ते राहायला तयार आहे की काही झालेला नाही किंवा काय. त्यामुळे केवळ आपल्याला ते पद भोगायचं असेल, तिथे उपभोगायचं असेल तर काहीच अडचण नाही. शिवराज्याभिषेक कशासाठी का आणि आज शिवाजी महाराज आले तर काय करता येईल या अंगाने आपण शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये आहोत. यापूर्वी सुद्धा अनेकदा आपण पाहिलेलं आहे, बोललेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे जे मोठं विद्यापीठ आणि एवढा मोठा हा प्रोग्राम आहे बऱ्याचशा विद्यापीठामध्ये जो सुरू झालेला आहे, तर त्या अंगाने आपल्या मुला मुलींना काहीतरी करता येईल काय म्हणून तुम्ही एक 4-5 जणांची कार्यक्रम तयार करा आणि पुढच्या वर्षी बालवाडी सकट बालवाडीचे आलेले आहेत, पुढच्या बालवाडीत तर खूप स्कोप आहे. लक्ष ठेवत राहा तुम्ही, इतके कार्यक्रम जगभरामध्ये सुरू राहतात. मधून मधून माझ्याकडे कोणाच्या क्लिप्स येतात, त्यामुळे मुख्याध्यापक म्हणून तुमच्याकडे पाठवत असतो. माझ्याकडे बहुतेक बिडवेचा नंबर माझ्याकडे असला तरी तो नाही आहे, पण जे काही तुमच्याकडे येत असतील, सुनील देशमुख कुठे येत आहेत, पुढे काय होतं त्याचं. डॉक्टर सत्येंद्र भुसारी शिकलेल्या लोकांनी आपल्या देशाला जेवढं बिघडवलेलं आहे तेवढं बिनशिकलेल्या लोकांनी बिघडवलेलं आहे. ईडी कोणाच्या पाठीमागे लागते? बोला, तोंड आहेत ना, बोला ना. ईडी कोणाच्या पाठीमागे लागते? अँटी करप्शन कोणाला पकडते? म्हणजे सगळ्या जेवढ्या बँका बुडवणं, पतसंस्था मातीत घालणं याचं काम कोण करतात? सगळे शिकलेले लोक आहेत, मोठमोठे चार्टर्ड अकाउंटंट्स, वकील वगैरे बांधले. गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांनी कुठलंही राष्ट्र, कुठलाही देश आणि कुठलंही कुटुंब बुडवल्याचा आज तागत तरी एखादा इतिहास आहे. त्यामुळे फुलेंचं नाव घेणं, सावित्रीचं नाव घेणं, जिजाऊ शिवाजीचं नाव घेणं हे फक्त आपल्याकडे औपचारिकता झालेली आहे. ब्राह्मणांनी जे काही केलेलं आहे, करत आहेत, वाईट आहे, ते वाईटच आहे. परंतु इतके वर्ष झाल्यानंतर त्यांची जी समर्पित भावना आहे, त्यांचं जे समर्पण आहे आपल्या स्वतःच्या वर्चस्वासाठी, वृद्धिस्थानासाठी, ध्येयासाठी प्रसंगी प्राणार्पण करणे, तसं आपल्याकडे होत नाही. आपल्याला सगळं विशफुल थिंकिंग ज्याला म्हणतो, हे असं झालं पाहिजे असं वाटतं. मतदानामध्ये सर्वात कमी कोण आहे? शिकलेला वर्ग असतो, श्रीमंत वर्ग असतो, शहरी वर्ग. त्यामुळे हा जो बदल झालेला आहे, हा ज्या लोकांना उलट 80 कोटी लोकांना जे खायला मिळत होतं ते चूप बसले असते तरी चाललं असतं. काय केलं आपण?
आणि अशोक चव्हाणाचं घर जाळलं आपल्या पोरांनी, पांडव पाटील. हे त्यावेळेसचे अन्यायी अत्याचारी जे कोणी असतील त्यांचे हे प्रतिनिधी आहेत. आज आपण मोठमोठ्या चळवळीच्या गोष्टी करतो, गडबडीच्या गोष्टी करतो, सॉरी, बलिदानाच्या गोष्टी करतो, परंतु आपल्या शेजारी जरी अन्याय अत्याचार होत असला तरी आपण त्या भानगडीत पडत नाही. हे असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे किमान ही कीड आपल्या संस्थेपर्यंत पोहोचू नये ही माझी प्रामाणिक इच्छा, त्यासाठी मी प्रयत्न करत राहिलो, परंतु तुम्ही तो यशस्वी होऊ देत नाही याचं मला वाईट वाटतं. वैज्ञानिक दृष्टिकोन, अंधश्रद्धा, रूढ्या, वाईट परंपरा, चालीरीती ज्या काय असेल याच्या विरोधात ज्यावेळेस आपण बोलतो तर तुमच्या प्रत्येकाकडून मला अपेक्षा आहे की तुम्ही ते तुमच्या वैयक्तिक कौटुंबिक जीवनामध्ये निश्चितपणे त्याचं पालन केलं पाहिजे आणि त्याचं आचरण हे जाहीरपणे दिसलं पाहिजे. परंतु माझ्या शाळेतले मास्तर मास्तरणी किंवा शिक्षक शिक्षिका किंवा अन्य कोणी लोक ज्यावेळेस मला अनावश्यक ठिकाणी, चुकीच्या ठिकाणी दिसला, भेटतात किंवा कोणी येऊन सांगतं, तर तुम्हाला काहीच वाटत नसेल, शिकवलं, मला वाईट वाटतं की याच्यासाठी केला एवढा अट्टाहास असा वाटतं. या सगळ्या बाबी ज्या होऊ नये म्हणून आपल्याला गुंतवून ठेवलेलं असतं. शिवराज्याभिषेक होण्यापूर्वी बऱ्याचशा गोष्टी होतात. मग जसं यांनी संचलनातून सांगितलं, वक्त्यांनी सांगितलं की अधिकार काहीतरी कारणाने गरजेचे असतात. अधिकार मिळाले तर मिळालेल्या अधिकारांचा आपण सदुपयोग करतो की काय याचं जास्त महत्त्व आहे. आणि त्या अंगाने विचार केला तर जसं सांगितलं की आता येणारा अभ्यासक्रम जो काही येईल याच्यात सगळ्याचं सगळं तुम्ही कोणी वाचलं असेल, ऐकलं असेल, पाहिलं असेल तर यापूर्वीच मराठा सेवा संघाच्या माध्यमातून मी स्वतः सुद्धा अभ्यासक्रम कसा असला पाहिजे याच्यावर 97 मध्ये एक छोटीशी पुस्तिका लिहिली होती, पत्र काढलं होतं. त्यात आणि आताच्या अभ्यासक्रमात काही नाही. कुठलेही विचार जे आहेत पुरंदरे भिडे आणि आपण काही वेगळं बोलतो का? ते वेगळं बोलतो का? सांगतो तर चांगलंच ना. त्यामुळे अभ्यासक्रम पुस्तिकेमध्ये सगळं तर सगळं एकदम चांगलं सांगितलेलं आहे.
असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, अमकं केलं पाहिजे, तमकं केलं पाहिजे. अभ्यासक्रम काय असला पाहिजे? तुम्हाला सगळ्यांना आपण सांगतो की विज्ञान आणि गणित जे आहे ते सायन्सेस आहे. सायन्सेसमध्ये तुम्ही चंद्रावर जा, मंगळावर जा, चिखलीत जा, अंतरीत जा का दिल्लीत जा, पाण्याचा जो फॉर्म्युला आहे काय आहे? H2O. दिल्लीत बरोबर आहे, ऑक्सिजन तो सारखाच आहे. फरक कुठे पडतो तो सोशल सायन्सेसमध्ये. एक तुमची भाषा आहे, तुमचा कला सांस्कृतिक कार्यक्रम आहे, याच्या माध्यम म्हणजे इतिहास तुम्हाला कसा सांगितलं शिकवला जातो, प्रत्यक्ष काय आहे हे महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वच सर्व जे महत्वाचं काम करायला लागतं या वर्ग खोल्या निर्जीव असतात, पण त्यांना सजीव बनवण्याचं काम हे शिक्षक करत असतात. अभ्यासक्रम हा निर्जीव असतो, पण त्याला सजीवत्व देण्याचं, सत्यत्व देण्याचं काम हे शिक्षक करत असतात. आणि हे शिक्षक हे काही परिपूर्ण स्वतः नसतात. तुम्हाला काही मार्गदर्शक तत्व असतात, तुम्हाला एक चौकट असते आणि ती चौकट असते अशा पद्धतीचे जे काही वेगळे वेगळे तुम्हाला पाठ्यपुस्तके येतात ती पुस्तकं असतात.